मित्रांनो, अमेरिका ही पूर्णपणे शटडाऊन झालेली आहे. पण या अमेरिकेतल्या शटडाऊनचा नेमका अर्थ काय? म्हणजेच अमेरिकेत जेव्हा शटडाऊन होतं तेव्हा नेमकं काय होतं, त्याचा इतिहासात कसा आणि कधी परिणाम झाला आहे आणि भारतामध्ये अशी परिस्थिती कधी उद्भवली आहे का, या सगळ्यांची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम प्रश्न आहे मित्रांनो की अमेरिकेतलं शटडाऊन म्हणजे नेमकं काय? तर जेव्हा अमेरिकेच्या सरकारला कामकाज चालवण्यासाठी योग्य निधी मिळत नाही तेव्हा सरकारच्या अनेक विभागांना आणि एजन्सींना आपलं काम थांबवावं लागतं आणि याला संपूर्णपणे शटडाऊन असं म्हटलं जातं. आता यामध्ये अमेरिकेची राज्यघटना अशी आहे की सरकार चालवण्यासाठी आणि सरकारला टिकून ठेवण्यासाठी पैसे कुठून द्यायचे याचा पूर्ण अधिकार हा काँग्रेसकडे आहे आणि काँग्रेस म्हणजे अमेरिकेची संसद, ज्यामध्ये हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि सिनेट यांचा समावेश होतो. दरवर्षी काँग्रेसला म्हणजेच तिच्या संसदेला एक बजेट मंजूर करावं लागतं, ज्यामध्ये सरकार कोणत्या विभागाला किती निधी देणार आहे हे संपूर्णपणे नमूद केलेलं असतं. जर वेळेत बजेट मंजूर झालं नाही किंवा सरकारला निधी देण्यासाठी एखादं बिल पास झालं नाही तेव्हा अनेक सरकारी यंत्रणा ही संपूर्णपणे बंद पडते आणि यालाच अमेरिकेमध्ये फेडरल गव्हर्नमेंट शटडाऊन असं म्हटलं जातं. आणि हा शटडाऊन पूर्णपणे होत नाही तर काही महत्वाच्या सेवा यामध्ये बंद केल्या जातात, परंतु ज्या जीवनावश्यक सेवा असतात त्या मात्र चालूच ठेवतात, ज्यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा, कायदा सुव्यवस्था राखणारी सुरक्षा किंवा आपत्कालीन सेवा या मात्र संपूर्णपणे सुरू असतात, परंतु बाकीच्या अनेक सेवांना पूर्णपणे बंद केल्या जातात. परंतु हे शटडाऊन होतं का आणि याची नेमकी कारणे काय असू शकतात? तर यामध्ये संपूर्ण मोठं कारण मानलं जातं मित्रांनो राजकीय मतभेद. कारण अमेरिकेमध्ये दोन पक्ष आहे, रिपब्लिकन आणि डेमोक्रॅटिक. जेव्हा दोन्ही पक्षाचे बजेट प्राधान्यक्रम हे वेगवेगळे असतात आणि ते कोणत्याही एका गोष्टीवर मंजूर होऊ शकत नाही तेव्हा संपूर्णपणे शटडाऊनची शक्यता जी आहे ती वाढते. उदाहरणार्थ एका पक्षाला विशिष्ट कामासाठी जास्त निधी हवा असतो तर दुसऱ्या पक्षाला खर्च कमी करायचा असतो आणि याच बाबींवरून यांच्यामध्ये मतभेद होतात. कधी कधी एखादा पक्ष बजेट मंजूर करण्यासाठी विविध कायद्यांची मागणी करतो आणि जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर ते मात्र बजेट मंजूर करण्यास विरोध करतात. यावेळेस राष्ट्राध्यक्षांचे काही निर्णय, त्यांच्या मागण्या या काँग्रेसला मान्य असतील असं आवश्यक नाही आणि त्याचमुळेच बजेट कोलमडू शकतं. आणि या सगळ्या राजकीय खेचाखेचीत सामान्य नागरिकाला मात्र त्रास सहन करावा लागतो. परंतु अमेरिकेतलं हे शटडाऊन या सामान्य नागरिकांसाठी मात्र नवीन नाही. अमेरिकेच्या इतिहासात असं अनेकदा शटडाऊन झालेलं आहे आणि याची सुरुवात झाली होती एकोणीसशे ऐंशीच्या दशकातील शटडाऊन पासून. यामध्ये अनेक छोटे शटडाऊन झाले जे एक ते तीन दिवसांचे होते. यामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी मधलं जे शटडाऊन होतं यामध्ये राष्ट्राध्यक्ष रेगन आणि काँग्रेसमध्ये अनेक मतभेद निर्माण झाले, त्यामुळे अमेरिकेमध्ये शटडाऊन करण्यात आलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सुद्धा जेव्हा रेगनच राष्ट्राध्यक्ष होते तेव्हा सुद्धा राजकीय मतभेदावरून शटडाऊन करण्यात आलं आणि एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सुद्धा जेव्हा रेगनच अध्यक्ष होते तेव्हा लिबियामधील बॉम्ब हल्ल्यावरून अमेरिकेमध्ये शटडाऊन करण्यात आले. आणि असंच शटडाऊन तुम्हाला अमेरिकेमध्ये एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये बिल क्लिंटन यांच्या कार्यकाळात सुद्धा आढळून. आणि हे शटडाऊन सर्वात गंभीर शटडाऊन मानलं जातं, कारण हे शटडाऊन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव मध्ये एकवीस दिवसांचं होतं. ते सतरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव पासून सहा नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव पर्यंत झालं, जे अमेरिकेच्या इतिहासातलं सर्वात मोठं शटडाऊन मानलं जातं. यामध्ये राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांमध्ये आरोग्य सेवा यांच्या कपातीवरून मतभेद निर्माण झाले होते आणि त्याचमुळे अमेरिकेमध्ये सर्वात मोठं शटडाऊन लावण्यात आलं. यामध्ये लाखो कर्मचाऱ्यांना विना वेतन घरी बसावं लागलं. यामध्ये राष्ट्रीय उद्याने बंद पडली, अनेक सरकारी सेवा पूर्णपणे ठप्प झाल्या. परंतु याचा फायदा सर्वात जास्त क्लिंटन यांना झाला, परंतु रिपब्लिकन पक्षाला मात्र जनतेच्या रोषाला समोर जावं लागलं. आता असंच एक शटडाऊन दोन हजार तेरा मध्ये सुद्धा लावण्यात आलेलं होतं, ज्यावेळेस राष्ट्राध्यक्ष होते मित्रांनो बराक ओबामा. एक ऑक्टोबर दोन हजार तेरा ते सोळा ऑक्टोबर दोन हजार तेरा पर्यंत म्हणजे टोटल सोळा दिवसांचं हे शटडाऊन चाललं. राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या अफोर्डेबल केअर युनिट, ज्यालाच म्हटलं जातं ओबामा केअर, याला मात्र विरोधी पक्षांनी विरोध केला. आता विरोधी पक्षांनी ओबामा केअरसाठी लागणारा निधी हा कमी करण्याची मागणी केली आणि त्यामुळे तिथलं बजेट हे मंजूर होऊ शकलं नाही आणि परिणामी आठ लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना घरी पाठवण्यात आलं. राष्ट्रीय उद्याने, स्मारके, सरकारी कार्यालय हे संपूर्णपणे बंद पडले आणि यामुळे अमेरिकेतील अर्थव्यवस्थेच्या अब्जावधी डॉलरचं नुकसान झालं आणि याचा पर्यटन उद्योगालाही मोठा फटका बसला. आता त्यानंतर बावीस डिसेंबर दोन हजार अठरा ते पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणीस पर्यंत एक सर्वात मोठं शटडाऊन पस्तीस दिवसांचं अमेरिकेमध्ये लावण्यात आलं, जो राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या कार्यकाळामध्ये. आता ट्रम्प यांना मेक्सिको सीमेवर भिंत बांधण्यासाठी पाच पॉईंट सात अब्ज डॉलरचा खर्च हवा होता, पण डेमोक्रेटिक पक्षाने त्याला पूर्णपणे विरोध केला आणि याचा परिणाम काय तर अमेरिका पूर्णपणे शटडाऊन. आता यावेळेस आठ लाखापेक्षा अधिक कर्मचाऱ्यांनी विनावेतन काम केलं आणि त्यानंतर काहीही कारण देऊन त्यांना घरी पाठवण्यात आलं. आता यामध्ये एअर ट्रॅफिक कंट्रोलर असेल, एफ बी I agent असेल, यांनाही मात्र काही वेगळा पगार मिळालाच आणि या शटडाऊनमुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेमुळे अकरा अब्ज डॉलरचं नुकसान झालं. परंतु अमेरिकेमध्ये जेव्हा हे शटडाऊन होतं त्याचे परिणाम मात्र भयंकर वाईट असतात, कारण प्रत्येक शटडाऊनमुळे अमेरिकेच्या जीडीपीला मोठं नुकसान होतं. सरकारी खर्चातील कपात आणि सरकारी कर्मचाऱ्यांवर कमी झालेल्या खर्चामुळे आर्थिक वाढ पूर्णपणे मंदावते. शटडाऊनमुळे गुंतवणूकदारांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण होतं, ज्यामुळे शेअर बाजारात अचानक चढ उतार दिसून येते. राष्ट्रीय उद्याने, स्मारके हे पूर्णपणे बंद पडल्याने पर्यटन क्षेत्राला सुद्धा मोठा धोका निर्माण होतो. परवानग्या, परवाने हे मिळण्यास उशीर झाल्यामुळे व्यापार क्षेत्रावर सुद्धा नकारात्मक परिणाम दिसून येते. यामध्ये लाखो कर्मचाऱ्यांना विनावेतन घरी बसावं लागतं आणि काही कर्मचाऱ्यांना मात्र विनावेतन कामही करावं लागतं. यामध्ये आर्थिक नियोजनावर परिणाम होतो आणि कुटुंबांना सुद्धा वेगवेगळ्या अडचणीचा सामना करावा लागतो. आता यामध्ये सार्वजनिक सेवांवर काय परिणाम होतो तर पासपोर्ट आणि व्हिसा प्रक्रियेला अत्यंत उशीर होतो. नवीन कर्ज अर्ज आणि व्यावसायिक परवान्या पूर्णपणे थांबतात. काही आरोग्य आणि सुरक्षा यंत्रणांनाही थांबवल्या जातात आणि वैज्ञानिक संशोधनांना सुद्धा पूर्णपणे थांबवलं जातं. अमेरिकेसारख्या महासत्तेमध्ये हे पुन्हा पुन्हा शटडाऊन झाल्यामुळे अमेरिकेची आंतरराष्ट्रीय प्रतिमा सुद्धा डागाळते. यामुळे जागतिक स्तरावर अमेरिकेच्या विश्वासावर प्रश्न निर्माण होतात. आणि आता या सगळ्या भानगडीत पुन्हा दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा अमेरिकेमध्ये शटडाऊन लावण्यात आलेला आहे. त्यामुळे अमेरिकेचं सरकारी कामकाज हे पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. आता यामुळे सरकारकडे कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी सुद्धा पैसे राहणार नाही आणि याला कारणीभूत मानलं जात आहे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं निधी विधेयक. कारण राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना काँग्रेसमध्ये निधी विधेयक मांडण्यास पूर्णपणे अपयश आलं आणि त्यामुळे यावेळेस अमेरिकन सरकारकडे कोणताही निधी नसल्याने त्यांना कर्मचाऱ्यांना पैसा पुरवताच येणार नाही आणि त्यामुळे सरकारी विभाग आणि सेवांना निधी देता येणार नाही. आता यामध्ये अमेरिकन सिनेटने मंगळवारी रात्री निधी विधेयकाला मंजुरी न दिल्याने अमेरिकेतील सरकारी कामकाज हे पूर्णपणे बंद पडण्याच्या मार्गावर होते. परंतु त्याच वेळेस राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या या वक्तव्यामुळे काही वेळातच संपूर्ण अमेरिकेमध्ये शटडाऊन जाहीर करण्यात आलं. परंतु प्रश्न असा पडतो की असं अमेरिकेसारखं शटडाऊन कधी भारतातही झालं आहे का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे मित्रांनो, नाही. भारतात अमेरिकेसारखी शटडाऊनची संकल्पना अस्तित्वात नाही, त्यामुळे भारतामध्ये कधीही शटडाऊन लागणार नाही, कारण भारताची आर्थिक प्रणाली ही अमेरिकेपेक्षा संपूर्णपणे वेगळी आहे. भारतात केंद्रीय अर्थसंकल्प हा एक एप्रिल पासून सुरू होणाऱ्या आर्थिक वर्षासाठी संसदेमध्ये मांडला जातो. जर एखाद्या कारणास्तव संपूर्ण बजेट हे एक एप्रिल पर्यंत मंजूर झालं नाही तर सरकारकडे व्होट ऑन अकाउंट नावाचा पर्याय उपलब्ध असतो. तर व्होट ऑन अकाउंट म्हणजे नवीन आर्थिक वर्षांमध्ये सुरुवात होणाऱ्या काही महिन्यांसाठी बजेट अवेलेबल करून देणे. यामध्ये साधारणतः दोन ते चार महिन्यांपर्यंत आवश्यक खर्च भागवण्यासाठी सरकारी निधी मंजूर केला जातो आणि त्या दरम्यान सरकारी सेवांमध्ये कोणताही खंड पडत नाही. त्यामुळे भारतीय राज्यघटनेमध्ये अशा परिस्थितीसाठी विशेष तरतुदी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये सरकारला निधी अभावी कधीही कामकाज थांबवावं लागत आणि त्यामुळे आपला देश हा निरंतर सुरूच असतो. त्यामुळे भारतीय व्यवस्थेत अशी लवचिकता आहे ज्यामुळे अमेरिकेसारखा शटडाऊन हा पूर्णपणे टाळता येतो. यामध्ये अमेरिकेसारखे राजकीय मतभेदही भारतात असतील, परंतु त्यामुळे सरकारचं कामकाज हे ठप्प पडत नाही. तर हे होतं मित्रांनो अमेरिकेचं शटडाऊन, जे भारतामध्ये कधीही लागू होणार नाही. तर तुमचं याबाबत म्हणजेच अमेरिकेतल्या शटडाऊन बद्दल काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, आपल्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा.